Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कालभैरव जयंती. कार्तिक महिन्यातील कालाष्टमीचा दिवस म्हणजे ही कालभैरव जयंती. कालभैरव हे शिवांचेच एक अवतार आहेत. शिवांचा पाचवा अवतार म्हणजे कालभैरव आणि म्हणूनच आपल्याला उद्या कालभैरव जयंतीला प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरचा 45 मिनिटाचा काळ आणि सूर्य मावळल्यानंतरचा 45 मिनिटाचा काळ, तर हा काळ म्हणजे प्रदोष काळ. तर या वेळेमध्ये आपल्याला शिवपिंडीवरती एक वस्तू अर्पण करायची आहे. काही कारणाने जर आपल्याला प्रदोषकाळी ही वस्तू अर्पण करणे शक्य झाले नाही तर आपण सकाळीच किंवा दुपारी जरी ही वस्तू अर्पण केली तरीसुद्धा चालेल. फक्त वर्षातून एकदाच कालभैरव जयंतीचा दिवस जो आहे तर तो येत असतो आणि या दिवशी जर आपण शिवपिंडीवरती काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला शिवांचा आशीर्वाद मिळतो. कालभैरव जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होत असतात. आता ही वस्तू जी आहे तर ती कोणी अर्पण करावी, कशा प्रकारे अर्पण करावी याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपून घ्यायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपण जेव्हा देवघरातील देवांची पूजा करतो तर त्यावेळेला सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. स्वतःच्या कपाळावरती आपल्याला कुंकू हळद लावून घ्यायचं आहे आणि यानंतर शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपली सर्व पूजा झाल्यानंतर जरी शिवलिंगाची विधिवत पूजा केली तरीसुद्धा चालेल. आता शिवलिंगाची विधिवत पूजा करताना शिवलिंग जे आहे तर ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्या शिवलिंगाला आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून ते शिवलिंग आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते एका स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही शिवलिंग ठेवता तर त्या जागेवरती ते ठेवायचं आहे. त्या शिवलिंगाला भस्म आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बेलपत्रावरती आपल्याला चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे आणि हे बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आपल्याला शिवलिंगाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आता बेलपत्र आपण जेव्हा अर्पण करतो तर त्यावेळेला आपल्याला 1, 11, 21, 51, 108 तर अशी बेलाची पाने अर्पण करायची आहेत. तर अशा प्रकारे अगोदर आपल्याला सकाळीच आपल्या देवघरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला मंदिरामध्ये जाऊन किंवा घरीच आपलं जे शिवलिंग आहे तर त्यावरती एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे.
तुम्ही जर मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम जे शिवलिंग आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर जर कोणी बेलाची पाने वगैरे अर्पण केलेली असतील तर ते आपल्याला बाजूला सारायचे आहेत आणि शिवलिंगावरती जलाभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले आवर्जून अर्पण करायची आहेत. यानंतर आपल्याला त्या शिवलिंगावरती बेलाची पानेसुद्धा अर्पण करायची आहेत. ज्या प्रकारे आपण घरीच ओम नमः शिवाय असं लिहिलेली जी बेलाची पाने आहेत तर ती अर्पण केली होती, त्याचप्रमाणे मंदिरामध्ये सुद्धा बेलाच्या पानावरती चंदनाने ओम नमः शिवाय लिहून ती पाने अर्पण करायची आहेत. पाने अर्पण करताना ती नेहमी पालती अर्पण करायची असतात. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. 108 वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला शिवांना सांगायची आहे की माझी अशी अमुक इच्छा आहे. मग इच्छा कोणतीही असू शकते, आर्थिक समस्या असू शकतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत काही समस्या असतील किंवा काही वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील. कारण कालभैरव जयंतीचा दिवस असा आहे की या दिवशी जर आपण मनापासून एखादी पूजा केली किंवा काही उपाय केले तर आपली कोणतीही इच्छा, कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. सततचं आजारपण असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आहे जी सतत कलह करत आहे, घरामध्ये मतभेद असतील, नवरा बायकोचे पटत नसेल, तर अशी कोणती जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे आणि हे काळे तीळ आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्याबरोबरच शिवमंदिरातून आपण जेव्हा घरी येतो तर त्यावेळेला आपल्याला त्या शिवपिंडीवर अर्पण केलेले काही तांदूळ असतील किंवा तीळ असतील तर त्यातील 5 ते 11 दाणे जे आहेत तर ते आपल्यासोबत घरी आणायचे आहेत आणि शिवांचा आशीर्वाद म्हणून हे एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तसेच शिवमंदिरामध्ये आपण एक तुपाचा दिवा जो आहे तर तो सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करणार आहोत, त्या शिवपिंडीवरती बेलपत्र, काळे तीळ अर्पण करणार आहोत, तर या अगोदरच आपल्याला हा तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे.